आता आपण पुणे या ठिकाणी आहोत आणि पुण्याचे जे Congress चे अधिकृत उमेदवार आहेत Ravindra Dhangekar, आपण यांच्या ऑफिसमध्ये आहोत, आपण Congress भवनात आहोत. आपण त्यांची चर्चा करणार आहोत की नक्की कशा पद्धतीने सध्या वातावरण आहे. भाऊ, प्रथमतः खूप स्वागत तुमचं लोकसेवेमध्ये. सध्या लोकसभेचं वातावरण आहे आणि तुम्ही अधिकृत उमेदवार आहात. काय लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे, लोकांपर्यंत पोहोचताय तुम्ही, लोकांना काय?
एक पुणेकरांचा कार्यकर्ता आणि पुणेकरांसाठी देशाचं नेतृत्व करण्यासाठी पुणेकर सज्ज झाले आणि पुणेकरांचे जे विषय ते देशाचे विषय.
हो.
आणि गेल्या विधानसभेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर झाली विधानसभेपासून मी विधानसभेचा आमदार झाल्यापासून मी सातत्यानं पुण्याचा आणि देशाचा विचार करून मी काम केलेलं आहे.
हो. हो.
मग अंमली पदार्थांचा विषय असेल, गुन्हेगारींचा विषय असेल, मेट्रोचे विषय असेल, हे सातत्यानं बोलत आलेलं आहे.
हो. बरोबर.
आणि याच्यामध्ये पुणेकरांचे जे विषय ते देशाचे विषय.
हो.
आणि मग आज देशाची परिस्थिती बघता मग अर्थव्यवस्था काय आहे, बेरोजगारी आहे, गुन्हेगारी आहे, हे देशाचे विषय.
हम्म. हम्म.
अंमली पदार्थ हे देशाचे विषय.
हो.
जरी आपण इथल्या पुणे शहरातलं बोलत असलो तरी देशाचे विषय आणि सर्वसामान्य तरुण हा उभा राहिला पाहिजे, हा माझा हेतू आहे आणि तोच हेतू देशाचा आहे आणि तो शहराचा आहे.
हम्म. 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 अच्छा. खरं तर तुम्ही जसं बोलले की शहराचा जो विषय आहे तो देशाचा विषय आहे, असे प्रामुख्याने कोणते जे मुद्दे आहेत की जे घेऊन धंगेकर साहेब आता ह्या मैदानात उतरलेले आहेत लोकसभेच्या?
बघा, पहिला जो मुद्दा आहे तो ट्रॉफिकचा मुद्दा आहे.
प्रामुख्याने.
जो पुण्याचा मुद्दा आहे तो देशाचा मुद्दा आहे.
बर बर हां.
आज गुन्हेगारी जो विषय आहे तो पुण्याचा आहे, तो देशाचा आहे.
हम्म.
आज अंमली पदार्थ प्रचंड प्रमाणामध्ये देशामध्ये विकला जातो.
बर.
आज तरुण आमचा भरडला जातो त्याच्यामुळे.
हम्म. हो हो.
तो मुद्दा जरी मी पुण्यात बोललो तो महाराष्ट्रात गेला, महाराष्ट्रातून देशात गेला, ते देशाचेच मुद्दे आहेत.
हम्म. हम्म.
आज पर्यावरण विषय आहे, बाकीचे विषय आहेत, पायाभूत सुविधा आहे, अर्थव्यवस्था आहे, आज बेरोजगारी आहे, UPSC MPSC विद्यार्थ्यांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न जरी आपण पुण्यातले बोलत असलो तर ते देशाचे प्रश्न.
हम्म. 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 अच्छा.
आणि आज देशाचे आपण बघितलं असेल तर माजी गव्हर्नर राजन साहेबांनी सांगितलं की देशाची परिस्थिती अर्थव्यवस्थेत काही चांगली नाही.
हम्म. हो हो. चांगलं नाही.
तीच अर्थमंत्री त्यांचे पती तेच बोलले की या देशाची परिस्थिती आता काही चांगली दिसत नाही, हा दरोडा कधी बी आला.
हम्म.
म्हणजे अशा पद्धतीने आज GST असेल, बाकीचा विषय असेल, व्यापाऱ्यावर दबाव असेल, लोकशाहीला मारक असे निर्णय होतात, लोकशाहीच्या नागरिकांना दाबण्याचा प्रयत्न करतात, असे अनेक विषय आहेत.
बर. हम्म. हम्म. हो हो. गळचेट. हम्म.
पण ते जरी ते छोटे दिसत असेल तर देशाचे विषय. आणि मग लोकशाही टिकण्यासाठी सगळ्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे.
हम्म.
बाबासाहेबांनी दिलेला ग्रंथ हा देशात पवित्र मानला जातो.
हम्म. हम्म.
ते संविधानच आज भाजपचा खासदार म्हणतो की 400 पार करा, आम्हाला संविधान बदलायचं.
हम्म.
आपण संविधान बदलून देणार आहे का?
हम्म.
तर संविधान आपल्या देशाचा मूळ ग्रंथ आहे आणि याचं संरक्षण करणं हे आपल्या पिढी, आम्ही आमचं राज्यकर्त्यांच्या पिढीचं हे अबाधित ठेवण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाला करावं लागेल.
हो हो. हम्म. हम्म.
आणि त्याच्यापुढे हुकुमशाही आणि हुकुमशाहीला तुम्हाला आम्हाला याच्यावर बी वळाची बंदी आहे.
हम्म.
कारण आज एखादं आपण बोलायला लागलो तर तुम्ही बी ते काय गोष्टी दाखवत नाही, कारण त्याचं असं की भयभीत झालेला समाज भयभीत झालेल्या यंत्रणा आहेत आणि या सगळ्या यंत्रणा हायजॅक केलेल्या आहेत त्यांनी.
बर. हम्म. हम्म.
त्यामुळे देशामध्ये संविधानच या देशातल्या प्रत्येक नागरिकाला ताट मानाने उभं करण्याकरता संविधानच ताकद देऊ शकतो.
भाऊ, खरं तर पाहिलं तर आता वसंतदादा हे पण मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना तिकीट मिळालेलं आहे. त्याचा काय फटका आपल्याला बसू शकतो असं वाटतं? कारण बऱ्याच ठिकाणी पाहिलं की बऱ्याच मतदारसंघामध्ये सुद्धा जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांच्यामुळे Congress चा फटका बसलेला आहे. तशा पद्धतीचा फटका या ठिकाणी बसू असं वाटतं का तुम्हाला?
डॉक्टर बाबासाहेबांनी जो ग्रंथ लिहिला तो संविधान दिला. हे संविधान अबाधित ठेवण्यासाठी हे कायम देशाचा ग्रंथ राहिला पाहिजे. ह्याच्यावर विरोधक ज्या पद्धतीने बोलतात, ज्या पद्धतीने ह्याच्या आज काड्या करतात, ह्या काड्या बंद करण्यासाठी संविधान टिकलं पाहिजे. संविधान टिकलं तर सगळे टिकतील, नाहीतर बाबासाहेबांचं संविधान हे अबाधित राहण्यासाठी आपल्याला लढावं लागेल.
बरं, पण तुम्हाला वाटतंय का की वसंत मोरेंमुळे तुम्हाला काही असं तुमच्या मतदानामध्ये काही फरक पडतो असं वाटतंय का?
लोकशाही आणि संविधान दोन्ही वाचलं पाहिजे.
तर हे होते धंगेकर भाऊ. आता या ठिकाणी आपण पाहिलं की लोक जे संविधान वाचलं पण अशा पद्धतीची भूमिका आहे आणि लोकांनी त्या पद्धतीने त्याकडे पाहिलं पाहिजे अशी यांची भूमिका या ठिकाणी आहे. लोकसभेसाठी मी प्रफुल्ल, पुणे.